नमस्कार मित्रांनो, सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी खूप मोठी बातमी. मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव लाईव्ह अपडेट झाले आहेत. तर आपल्यासमोर कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती दर भेटला, आवक किती झाली याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमचे जिल्हा किंवा तुमची बाजार समिती या व्हिडिओमध्ये असू शकते. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता व्हिडिओ सुरू करूया. पहिली बाजार समिती जालना, आवक झाली एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला चार हजार तीनशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती अकोला, आवक झाली तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार तीनशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये. यानंतर पुढची बाजार समिती चिखली, आवक झाली एकशे सहा क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार रुपये, कमाल दर भेटला चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार तीनशे रुपये. यानंतरची बाजार समिती गणघाट, आवक झाली एक हजार तीनशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटला दोन हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार तीनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार सहाशे रुपये. यानंतरची बाजार समिती वाशिम, आवक झाली एक हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार आठशे सत्तर रुपये, कमाल दर भेटला चार हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार तीनशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती भोकरदन, आवक झाली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. यानंतरची बाजार समिती गंगाखेड, आवक झाली चौदा क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झाली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे चोपन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.